समजू.
शिवाकांत शंभो
जय श्रीराम.
शंभो.
श्रीराम.
दैत्य गुरु शुक्राचार्य तुझ्या स्थळात
या माझ्या धर्मस्थळात आणि तुमची पावलं
इप्सित साध्य करण्यासाठी झाला शुक्राचा इप्सित साध्य झालं.
हा संशय,
कुठला
हा तुमच्या बद्दलचा दाट संशय.
कुठला?
तुम्हाला पाहिल्यानंतर संशयाची पाळ मनात चुकचुकू लागली, कारण या माझ्या धर्मस्थळात एक वेळ कल्प विकल्पाची देवता परवडली, पण तुम्ही नको.
हम्म. <laughs>
अशा प्रकारचं हे तुमचे मनस्पर्श आहे. तुम्ही ज्या ठिकाणी उभे राहता त्या ठिकाणी ना काही निर्माण केल्याशिवाय राहत नाही.
म्हणजे
अशीच तुमची
कलीपेक्षा सुद्धा वरच्या जागेवर शुक्राला पोहोचविलस.
नक्कीच
मग ठीक त्या कलीच्या कर्तृत्वानं या विश्वात उल्कापात होतो. आता या शुक्रामुळे तुझ्या जीवनात उल्कापात होऊ नये तर बाजूला हो.
वरची जागा म्हणजे अशी आणि तशी नव्हे, त्याचं नाव ऐकल्यानंतर त्याला जवळ कुणी घेणारच नाही, अशी ती जागा म्हणजे आता तुमची योग्यता तुम्ही समजा, वरची जागा की खालची जागा.
मग <laughs> अरे हनुमंता, हनुमंता, माझी जवळीक करण्याचा तू विचारही करू नकोस, कारण देवतांशी हाड वैर ज्यानं पत्करिलं तो शुक्र होय.
जय श्रीराम. हम्म.
या शुक्रानं या विश्वाच्या ठिकाणी देवतांच्या नावाचं उच्चाटन करण्याचं ठरविलेलं आहे आणि म्हणून लंकाधीश रावण जन्माला आला. लंकाधीश रावणाच्या जन्म रहस्यामाग कूट कारस्थान या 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 शुक्राचं होत. अरे सुमाळी दैत्य म्हणा, कैकसी म्हणा, हे शुक्राचं कटू कारस्थान. तेव्हा या कारस्थानात जवळीक होऊन तुम्ही होरपळलात, तुम्ही होरपळलात.
मी
तेव्हा आणखी जवळीक करण्याचा विचारही करू नकोस,
मी तुमच्याशी जवळीक साधण्याचा याच्या पुढे तरी आता प्रयत्न करणारच नाही, कारण तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्या थरापर्यंत जाणार याचा विचार मला आहे.
नकोच करूस. हम्म. कुठला स्वार्थ? या विश्वात प्रत्येकाच्या जीवनात प्रत्येकाचा स्वाभिमान प्रत्येकाला प्रिय आहे. देवतांच्या दरबारी केवळ इंद्रदेवानं केलेलं कपट आणि त्या कपटाला अनुसरून केवळ देवतांशी वैरत्व पुत्कारलं. काय चुकलंय माझा?
जिथं देवता श्री वैरत्व म्हणत आहात, आज स्वतःची प्रतिष्ठा महत्वाची ठेवला, एवढा जवळ तर स्वतःला कुणीतरी ज्या जगानं मोठं म्हणावं, म्हणून.
आज ज्या वृत्तीनं तुम्ही तुमचा निर्णय घेतला आणि देवतांशी वैरत्व निर्माण केला, मग देवता जर का एवढे वैरी तुमचे आहेत तर सांगा हो शुक्राचार्य, भोलेनाथांची भक्ती तुम्ही का केला? ते देव नव्हे का?
देवतत्व ए हनुमंता, देवतत्व शिवशंभू महादेवांव्यतिरिक्त मला कुणी प्रिय नाही.
हम्म
अर्थात शिवभक्त प्रिय आहे म्हणून तुझ्याशी सामोपचारानं बोलतोय.
म्हणजे कामापुरती देवांचा वापर करून घेता आणि तुमचा महिमा मोठा या जगाकडून दाखवता.
वा रे वा.
हा तुमचा स्वार्थ आहे, पण लक्षात ठेवा हे दैत्य गुरु शुक्राचार्य, हा तुमचा आताताईपणा जीवनात तुम्हाला
कामापुरता वापर. मग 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 ज्या ज्या नारायणानं राम स्वरूप धारण केलं त्या रामानं सेतुबंध रामेश्वरीच्या ठिकाणी रामेश्वराची स्थापना केली.
हम्म हम्म
कशासाठी?
आपला इच्छित साध्य करण्यासाठी,
इच्छित कुठलं?
सीतामाईच्या मुक्ततेसाठी.
लंकाधीश रावणाच्या वधासाठी ना. मग सांग, केवळ सेतू पार करण्याचा विचार मनात आला, सेतू पार करण्यासाठी केवळ रामेश्वराची स्थापना झाली, मग तो तुझ्या देवाचा स्वार्थ नाही?
हम्म माझा देव
आपल्या कामापुरता त्या देवाचा स्वार्थ नाही.
हे
त्या शिवाला तुझ्या रामानं अंगीकारिलं, त्याचा स्वार्थ आपला होता.
हे दैत्य गुरु, माझ्या प्रभूंनी महादेवाला केव्हाही तुच्छ मानलं नाही, देवतत्वाशी केव्हाही वैरत्व घेतलं नाही.
बोल. हम्म मग शुक्रानं महादेवाशी वैरत्व घेतला नाही.
तुम्ही देवताशी वैरत्व जिथं घेतला आणि स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचं महत्व वाढावं म्हणून भोलेनाथ भोलेनाथाचा आत्मसात केला, हा तुमचा स्वार्थ आहे.
हनुमंत, इंद्रदेवानं केलेला कपट होत. या विश्वात खऱ्या अर्थानं नावलौकिकता बुद्धिमत्तेची होते.
हम्म?
केवळ या बुद्धिमत्तेला युक्त वेदांत निपुण असणाऱ्या या शुक्राला स्पर्धा जिंकता आली नसती का?
नक्की.
देव दरबाराच्या ठिकाणी देवतांचं गुरुपद कुणाला द्यावं ठरलं गेलं.
हा
अर्थात ते गुरुपदाच्या लायकीचा मी नाही रे. मी लायकीचा नाही का?
आता ज्या तुम्ही हे मी ठरवण्यापेक्षा आज जो प्रसंग देवतांनी तुमच्या जीवनात निर्माण केला यावरून आज तुम्हाला बाजूला ठेवण्यात आलं, त्यावरून ही योग्यता तुमची तुम्हाला कळत नाही का?
मी योग्यतेचा नाही? मग हम्म हे लक्षात ठेव, संधी साधू व्यक्ती संधी साधू देव आपल्या संधी कर्तव्यासाठी संधी शोधतात.
वास्तविक
अर्थात त्या संधीनंच इंद्रानं माझ्यासमोर कपट निर्माण केलं. आपली कन्या जयंती, या जयंतीला कामवासनेनं पीडित करून या शुक्राच्या समोर पाठविलं. वेळोवेळी मी सांगत होतो बाजूला हो, ऐकांतवादी माझा मार्ग अडवू लागली आणि म्हणूनच मला स्वर्ग दरबारी जायला उशीर झाला. हे निमित्त आहे,
मग हे कटू कारस्थान देवतांनी रचलं, हे कटू कारस्थान, हे कपट तुमच्या म्हणण्याप्रमाणे देवतांनी घडवलं.
हे निमित्त आहे. हम्म इंद्रदेवानं केलं हो.
हो घडवलं ना. मी हेच म्हणतो, मी सुद्धा या तुमच्या मी तुमच्या मताशी मी सुद्धा तुमच्या पाठीशी आहे.
मग देवता माझ्या वैरी नव्हेत. मग
तुमचं म्हणणं रास्त आहे, इंद्रानं हे कपट केलं, पण जे अधिकार त्या इंद्राला होते त्या अधिकाराला अनुसरून तुम्ही योग्यतेचे आहात की नाही याची चाचपणी त्यानं मनोमनी केली. म्हणून देवाच्या हितासाठी, देवताच्या सुखासाठी त्यानं बृहस्पतींना तो मान दिला.
ए हनुमंता, माझी योग्यता काही त्या इंद्राला कळली म्हणून त्यानं बृहस्पतीला मान दिला.
हम्म आता देवतांनी विचार विनिमय केला.
एक लक्षात ठेव, इंद्रदेवाला ज्ञात होत की आपण करत असलेलं देवतांचं अधिपत्य हे अधिपत्य शुक्र पाहून घेणार नाही.
हम्म
मन मनाप्रमाणे वागायला शुक्र आपल्याला देणार नाही. बृहस्पती बोलका पोपट आहे रे, तो बृहस्पतीला सुद्धा मान देत नाही.
कसं काय?
बृहस्पतीच्या बाबतीतही त्यानं कुकर्म केलं, कुकर्म केलं. आता त्याची वाच्यता मरायला मला करायला लावू नकोस. त्याची हिंमत या शुक्राच्या बाबतीत फक्त एकाच वेळी झाली. अर्थात या इंद्रानं पुन्हा माझ्या वाट्याला येण्याचा प्रयत्न केला नाही, पण तेव्हा दैत्य दानव निर्मित करून संजीवनीच्या योग्य करून त्यांचा सूड हा शुक्र घेणारच घेणार.
म्हणजे या तुमच्या बोलण्याचा अर्थ तुमच्याच मोठ्या भावावर तुमचा विश्वास नाही, तुम्हीच हा भावाभावात मत्सर निर्माण केला.
हम्म
म्हणजे हा तुमच्यामुळे या जगाच्या पाठीवर हा असा आदर्श तुम्ही घालून दिला.
ए भावा भावात मत्सर, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती तत्व त्यांच्या बुद्धिमत्ता. मी मगा म्हणालो प्रश्न बुद्धिमत्तेचा होता, इथं नात्याचा नव्हता.
हम्म
या विश्वात देवता आपल्या नात्यात एकमेकात अडकलेले आहेत, तेव्हा नाती मला वाच्यता करायला लावू नकोस. कोण कुणाचा भाऊ आणि कोण कुणाचा आई बाप.
हम्म
तेव्हा बृहस्पतीनं केलेलं कपट, इंद्रानं केलेलं कपट हे माझ्या विद्वत्तेला काळीमा देणार होतं. तेव्हा दैत्य निर्मिती होणारच. ज्या ठिकाणी तू पोहोचण्यापूर्वी या शुक्रानं उल्कापात केला, शुक्रानं दैत्यांची निर्मिती सुरू केली. लंकाधीश रावण थांबला, लंकाधीश रावण मृत झाला, तरी पण माझा सूड कुठं संपलाय? तो सूड शुक्र तुमच्या माती उगविणारच.
खबरदार, माझ्या जर का सेतुबंध रामेश्वराच्या ठिकाणी या माझ्या धर्माचा जर का अशा प्रकारे धर्माचा फैलाव जर का तुमच्याकडे होत असेल तर त्या धर्माला
स्वीकारला हनुमंता भार येण्याचा.
आहा पापाची वासना नको दाहू डोळा, पापाची वासना नको दाहू डोळा, त्याहुनिया आंधळा बरा, त्याहुनिया आंधळा बरा ग.
आहा, निंदेचे श्रवण नको माझे कानी, निंदेचे श्रवण नको माझे कानी, त्याहुनी बहिरांबरात, त्याहुनी बहिरांबरात, पापाची वासना नको जाऊ डोळा. आहा.
ए हनुमंता,
ए दैत्यगुरु,
शुक्राला घडवायचं होत ते त्यानं कधीच घडविलं.
हा
आता फक्त सांभाळा.
काय झालंय?
राम सैन्यानं सुद्धा स्वतःच्या जीविताला सांभाळा. नाटस्कोप नेरूर गावचे सुपुत्र एक हार्मोनियम वादक.